नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या व्लॉगमध्ये. आणि आजचा व्लॉग <laughs> एवढा एवढा भारी आहे ना, चला मी सांगून टाकते.
एकदम खास आहे ना.
हे हातात दिसतंय तुम्हाला कुठे चाललोय आम्ही. ही माझ्या आयुष्यातली फर्स्ट इंटरनॅशनल ट्रिप आहे आणि मी एवढी एवढी एक्स एक्सायटेड आहे ना, मी शब्दात सांगू शकत नाही आहे. आणि माझ्या नवऱ्याने मला सरप्राईज दिले आहे ॲक्च्युली.
बड्डे आहे तिचा, बड्डेसाठी सरप्राईज दिले तिला.
सो बर्थडे सरप्राईज आहे. आणि माझं आहे ना फक्त स्वप्न होतं की मला विमान बघायचं आहे आणि ते खूप लहानपणापासून होतं, आत्तापासून नाही. आणि यांनी मला डायरेक्ट विमानात बसवलं आहे. <laughs> माझा आनंद आहे ना असा गगनात मावत नाही आहे. माझी अशी इच्छा होती, मला फक्त लांबून विमान बघायचं आहे. आणि एखादी गोष्ट आवडती आपण त्याला कसं हग करतो, मिठी मारतो, म्हणजे तशी इच्छा होती की मी मला विमानाला मिठी मारायची आहे. ही अशी येडेचाळे होते, पण माझं खूप मोठं स्वप्न होतं हे. जसं काही लोकांचं असतं एक म्हणायला गेलं तर विमानात कोणीही बसू शकतं, पण ज्याचं स्वप्न असतं, जो सर्वसामान्य कुटुंबातून वरती जातो, त्याने जे खालून विमान बघितलेलं असतं ना, त्याला त्याची एक्साइटमेंट नाही सांगू शकत मी. आणि आज ते माझं स्वप्न माझ्या नवऱ्याने पूर्ण केलं आहे. Thank you so much. आणि मेन म्हणजे तुम्हाला माहिती आहे मी काय म्हणलं होतं, माझ्या बर्थडेला मला मिनी गंठन पाहिजे, अशी माझी इच्छा होती.
Welcome.
तर
मी त्याला काय मी त्याला बोललो की ठीक आहे तुला देतो. तिला सांगितलंच नव्हतं.
ते म्हणले तुला दोन्ही, तुला ना मी दोन गोष्टी देणार आहेत, त्यातली एक मिनी गंठन मी देतो तुझ्या बर्थडेपर्यंत जे अरेंज होईल ते वालं.
हम्म.
सो त्यांनी मला डायरेक्ट तिकीट दाखवले बुक करून, ऑनलाईन बुक केलं आणि तिकीट दाखवलं. मी एवढी खुश झाले होते ना. सो आता दुबईमध्ये चाललो आहे आम्ही. मी सांगून टाकलं कुठे चाललो आहे. सो दुबईला चाललो आहे आम्ही. दुबईची फर्स्ट इंटरनॅशनल ट्रिप आहे माझी. मी पहिल्यांदा विमानात बसते आणि ते पण इंटरनॅशनल ट्रिपला दुबईमध्ये. सो हा व्लॉग खूप खूप भारी होणार आहे, शेवटपर्यंत बघा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. शेट तर काय बोलतच नाही आमचे, नुसते शांत बसतात. तसं बघायला गेलं तर मी बोलून देईल तर ना, कारण माझी बडबड बडबड अशी चालू असते ना, तसं काही कळतच नाही.
तुमच्या
तुमचं काय म्हणणं आहे?
शेवटी आम्ही तुमच्या आनंदात खुश असतो ना.
अहो, प्रत्येकाने आपल्या बायकोचे स्वप्न पूर्ण केले पाहिजे, जसं हे करतातच माझे पहिल्यापासून, आत्ताच नाही. सो प्रेम आहे त्यांचं माझ्यावर खूप आणि माझं पण.
नक्कीच.
फायनली एवढं भारी वाटतंय, माझं स्वप्न पूर्ण होतंय. विमान बघते विमान. तुम्हाला मध्ये येडे चाळे करते, पण सिरियसली माझं खूप मोठं स्वप्न होतं. तुम्हाला मी पुढे गेल्यावर विमान दाखवते. हम्म. डायरेक्ट विमान. फायनली विमानामध्ये आता.
समोर एअर इंडियाचं विमान आहे एवढं मोठं. इथे मी आणि मला विंडो सीट मिळाली आहे. हे बघा, मिळाली म्हणजे घेतली आहे आमच्या ह्यांनी. पण काय माहिती, ते बसायच्या आधी एवढी इच्छा होती विमान विमान काय असेल, कसं असेल.
Requesting L two in the
आणि आता असं कळतंय विमानात बसलं म्हणजे एसटीत बसल्यासारखंच हे सगळी गँग येते. मला वाटलं दोन दोन सीट आहेत, इथे तीन तीन सीट आहेत.
चालू झालं बघ.
हा चालू झालं. हे बघ, पलीकडचं विमान चालू झालं. दाखव, एअर इंडियाचं दाखवते. हे काचा थोड्या यांनी साफ करून घ्यायला पाहिजे होत्या.
चालू झालं.
Traveling with us today. Our flight time will be two hours and fifty minutes. This flight is under the command of Captain Puneet Sharma and second in command First Officer Alhat Phadke.
दोन तास पन्नास मिनिटं मी हवेत फिरणार आहे.
आपके कैबिन क्रू में आज ईशा, वंदना, सुखदीप है और मैं बर्नाली आपकी सीनियर कैबिन क्रू। हम आपकी सुरक्षा सेवा के लिए हम मौजूद हैं।
सो आम्ही चाललेलो आहोत स्वर्गात.
धन्यवाद।
कुठे?
स्वर्गात.
स्वर्गात,
Dear passengers, हम
दुबई.
ढगात.
आपको फिर से याद दिलाना चाहेंगे कि पुणे
चलो,
नाही ना, रात्री संध्याकाळ आहे ना, सगळा ढग नाही दिसणार तुला.
एयरपोर्ट एक डिफेंस एयरपोर्ट है। यहाँ पर तस्वीरें खींचना, वीडियो बनाना सख्त मना है।
नेमके ढग नाही दिसते.
धन्यवाद।
आणि रिटर्नची पण फ्लाईट माझी तीच आहे,
We would like to remind you that Pune Airport is a defense airport.
नाईटची.
संध्याकाळचीच आहे.
Photography and videography is strictly prohibited here. Thank you. Crew for demo.
शपथ, अय्यो, असं असं होते. त्यात विंडो सीट घेतली कशाला? लय भयानक आहे.
Requesting all passengers to remain seated, please.
एकतर मी विमानात बसले एकतर, आणि त्यात ती सारखी सांगते, कृपया यात्रियों ध्यान रखिए, अपनी कुर्सी की पेटी बांध लीजिए, खराब मौसम चल रहा है. तिला म्हणलं जरा शांत बस आता, काहीच बोलू नको, कसं चाललंय मौसम, काय चाललंय. अयो, आता विमान चालू आहे, आवाज येतोय तुम्हाला? माझा नवरा कसा निवांत आहे. माझं डोकं दुखायला लागले माहितीये का, कान वाजतात ते, डोकं दुखतंय. बघा मग विमान कसं हलतंय, माझा मोबाईल हलतोय तसा. सो मित्रांनो, आता आम्ही अ, दुबई दुबई एअरपोर्टमध्ये पोहोचलेलो आहोत आणि इथे आले आले आम्हाला पहिलं इथलं सिम मिळालं आहे, ते फ्री आहे. अ, आणि इथून आता आम्ही बॅग वगैरे कलेक्ट केल्या. खूप वेळ लागला आणि अ, जेव्हा उतरलो त्यावेळेस माझ्या मोबाईलची चार्जिंग संपली होती, त्याच्यामुळे मला ब्लॉग नाही कंटिन्यू करता आला. आता बॅग वगैरे घेतल्यात आणि आम्ही निघतोय आपल्या आपल्या हॉटेलकडे.
कट जाएगा.
स्वतः आम्ही आलो आमच्या हॉटेलमध्ये. आमची गाडी इथे मागे, बॅग वगैरे काढतोय आणि हे मागे आहे आपलं हॉटेल, हॉटेल गेटवे. आपल्या मुंबईचा मुंबईची आठवण आली मला. चला आतमध्ये गेल्यावर बघूयात कसं आहे Gateway of India.
Gateway of Gateway of India.
Yes. हे बघा, आता हे आपण पाचशे डॉलर इथे देतोय. आपण तिकडे चेंज केली होती ना करन्सी, तर इकडे हीच चालते. आहे आपलं हॉटेल. बॅग बॅग वरती आला, किती सुंदर मिरर इथे. आणि ही आहे ही आहे आपली रूम.
काय करते?
कॉफी बनवते आम्ही ना. अं, एक अजून एक गंमत दाखवते मी तुम्हाला थोड्या वेळाने. स्वतः अं, दुबईमध्ये आहोत आणि रूममध्ये आलो आणि ना भूक नाही लागली, पण थकलोय खूप जास्त, म्हणून मग म्हटलं कॉफी बनवावी आपल्यासाठी. सो मी कॉफी बनवते त्यांच्यासाठी आणि माझ्यासाठी.
Thank you.
Okay. तर मित्रांनो, आमची कॉफी वगैरे घेऊन झाली आहे आणि आता बराचसा लेट झाला आहे. सो आम्ही झोपतो आणि अ, उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आम्ही कुठे कुठे जाणार आहे ते पाहायला मिळेल. सो व्लॉग आता कंटिन्यू करत राहा. सो हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. उद्याचा व्हिडिओ उद्या परत येईल, नवीन व्हिडिओ लवकरच येईल.